नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुळशीला पाणी अर्पण करताना फक्त या मंत्राचा जप करा, सर्व इच्छा पूर्ण होतील. चला तर मग पाहूया असा कोणता मंत्र आहे. तुळशीची पूजा करण्याची सर्वत्र परंपरा आहे, त्यामुळे जीवनात आनंद मिळतो. तुळशीच्या रोपामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. जर तुम्ही रोज पूजा केली तर लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होते. त्यामुळे तुमच्या जीवनात येणाऱ्या अडचणी दूर होतात. तसेच देवी देवतांचे आशीर्वाद देखील मिळतात. तुम्ही रोज स्नान केल्यानंतर तुळशीला पाणी अर्पण करून त्यासोबत ओम सुप्रभाय नमः, ओम सुप्रभाय नमः, ओम सुप्रभाय नमः, ओम सुप्रभाय नमः या मंत्राचा जप करावा. असे केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. या मंत्राचा जप केल्याने कुटुंबात सुख समृद्धी, घरगुती त्रासातून सुटका आणि पैशाशी संबंधित समस्या दूर होतात. तसेच नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही. तसेच नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही. संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावणे शुभ असते. त्यामुळे घरात देवी लक्ष्मीचे आगमन आणि धनप्राप्ती होते. त्यामुळे घरात देवी लक्ष्मीचे आगमन आणि धनप्राप्ती होते. म्हणून या मंत्राचा नक्की जाप करा. अशा प्रकारे सर्व संकटांपासून मुक्ती मिळवण्यासाठी तुळशीला पाणी अर्पण करताना फक्त या मंत्राचा जप करा. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. मंत्र तर तुम्हाला माहीतच आहे, म्हणून तुम्ही या मंत्राचा नक्की जाप करा. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडले असेल. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.